सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक 29 जानेवारी 2021 ते 5 फेब्रुवारी 2021. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
नामचिंतनाने सुख मिळतं, अर्थात चांगली संगत असेल तर संगतीने सुख मिळतं. दुसरी गोष्ट, काही माणसं आपल्या जीवनामध्ये दुःख पेलवतात पण दुसऱ्याला सुख देण्याचे प्रयत्न करतात. काही माणसं म्हणण्यापेक्षा बऱ्याच वस्तू, नदी आहे, झाड आहे, फळं आल्याच्या नंतर स्वतः दगड हाणून लोक त्या ठिकाणी पाडत असतात, दगडं लागतात, पण जे दगडं हाणतात त्याला फळ देणारं वृक्ष आहे महाराज. स्वतः जीवनामध्ये संकट आहे पण दुसऱ्याला सुख आहे. माननीय मुंडे साहेब किती संकट जीवनामध्ये महाराज, शेवटपर्यंत संघर्ष, शेवटपर्यंत. आताची पोरं त्यांनी नेता म्हणून घ्यावं आणि वर्चस्वाने फिरावं, जे मुंडे साहेबांनी मोठे केले. कितीतरी संकट जीवनामध्ये, ते गेल्याच्या नंतर कितीतरी लोक रडतायत महाराज. आजही अपेक्षा आहे अशा नेत्याची, नुसत्या समाजाला नाही तर सर्व समाजाला. मी सांगेल, प्रत्येकाच्या काळजावरती ठेवून गेला तुम्ही पाऊल खुणा, प्रत्येकाच्या हृदयावरती ठेवून गेला तुम्ही पाऊल खुणा. सांगा ना हो मुंडे साहेब, सांगा ना, तुम्ही येणार का पुन्हा, तुम्ही येणार का पुन्हा, तुम्ही येणार का पुन्हा? आजही गरज आहे या समाजाला, आजही गरज आहे या भागाला महाराज तुमची. मी मागच्या वर्षी एक चरण त्या पवाड्याचं गायलं होतं, ते महाराष्ट्रभर गाजलं. अनेक तरुणांचे मला फोन आले, अक्षरशः रडले महाराज. इतका छान पवाडा, आताही तो यूट्यूबला परवा त्या ठिकाणी शूटिंग झाली होणार आहे आणि तुम्हाला तो कधी ऐकायला भेटेल माहीत नाही, पण आता मी तुमच्यासाठी गाणार आहे. जीवन संघर्षमय जीवन असावं. माझ्या मुंडे साहेबाचं, माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होता गरीबाचा नेता, दिन दुबळ्याचा दाता, होता गरीबाचा नेता, दिन दुबळ्याचा दाता. माझ्या मुंडे साहेबाचं, हो माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होती गरिबीची जाण, देवासारखा होता माना. होती गरिबीची जाण, देवासारखा होता माना. असा गाजला महाराष्ट्रात, हो असा गाजला महाराष्ट्रात, नाव गाजत जगात, नाव गाजल जगात, नाव गाजत जगात. माझ्या मुंडे साहेबाचं हो, माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात,
नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात.
बाप होता पांडुरंग, माय होती लिंबाबाई.
होता पांडुरंग, माय होती लिंबाबाई.
बाप होता पांडुरंग, माय होती लिंबाबाई.
बाप होता पांडुरंग, माय होती लिंबाबाई.
अशी संघर्षाची कथा, हो अशी संघर्षाची कथा, नाव गाजत जगात,
नाव गाजत जगात,
नाव गाजत जगात,
नाव गाजत जगात,
माझ्या मुंडे साहेबाचं नाव
गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात.
आताच्या सरपंचाला जर भेटायचं म्हटलं तर त्याला लय उट्या लावा लागतात महाराज. लय अवघड आहे हा आताचे नेते. पण टोल नाक्यावरून जरी फोन केला, साहेब गाडी अडवली, दी त्याच्याकडे फोन. हा गरीबाचा प्रश्न सोडणारा नेता आहे, आजही आपल्या हृदयामध्ये आहेत महाराज. अलीकडचे नेते काय महाराज, गैया कटे मदिरा बढ़े, सीनों में नोटों का जोर है, व्यभिचार भी चल रहा है यहाँ, घर घर में घुसखोरी है, गुंडा ही मर्द कह लाएगा, साधु संतों को गालियां, वारे वा राज करने वाले, तूने तो रावण को ही शर्मा दिया. रावणापेक्षा श्रीमंती साठवण्याच्या प्रयत्नात आहेत महाराज अलीकडचे. म्हणून संगतीचा प्रभाव समाधान देऊन जात असतो, नामचिंतनाने समाधान मिळत असतं. ते नामचिंतन आपल्याला करायचे. सर्वांनी वरती हात घ्या.
वा, एक महिला मंडळ घ्या बरं त्यात, बांगड्या फुटणार नाही याची काळजी घ्या. वा, राहू द्या तासभर असे जाऊ. विठोबा एकदा टाळी वाजवा, एकदा पखवाज वाजवा. पखवाज, टाळ्या, पखवाज, आवाज येऊ द्या तुमचा. पखवाज यांना एकदा वाजू द्या दोघांना बरोबर, नंतर तुम्ही टाळ्या वाजवा. आणि बरं का कॅमेरेवाले सर्वांचे तोंड दाखवा आणि बाकीच्या निशाली खाली घ्या. तुमचं तोंड नाही आलं नीट तर तो बाबा बोलन तुला नीट उभं राहायला बसायला काय झालं, सगळ्या कशा बऱ्या दिसत होत्या आणि तू न दिसलीस नाही. हा पखवाज, गोड पखवाज वाजेल तशाच पद्धतीने टाळ्या वाजवा. पखवाज असं नका, धडधड वाजवा असं. क्या बात है. आता टाळी हे.
घ्या हात खाली आता.
काही लय हुशार आहे महाराज, सांगायच्या आधी हात खाली. पहिल्याच टाळीत विठोबा इकडं, रुक्मिणी इकडं. नाही, नामचिंतन घडावं. गोकुळामध्ये सुद्धा त्या गवळणी मोठ्या भक्तीने नामचिंतन करत असतात. निंद नाही रे बाबा, राहू द्या फक्त काय नाही आहे ते पट्टीतले आहेत पण फट्टीत वाजीचे नाही. पांढरे दोनला आहे, त्यांना अगोदरच सांग. पुढच्या वेळेस मी ना स्केल चेंजर घेऊन येईन. हा त्याचे बटन दाबायचे काम नाही, मी दाबून घेऊन येईन.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक 29 जानेवारी 2021 ते 5 फेब्रुवारी 2021. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.